ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. बॅरिस्टर दलवाईंकडून शाबासकी. मुस्लिम समाजातील विविध नेत्यांना मुस्लिम ओबीसी हा मुद्दा पटवून देण्यासाठी मी प्रयत्न करत होतो. बॅरिस्टर हुसेन दलवाई हे कोकणातील मुसलमानांचे अंतुले यांच्यासारखेच काँग्रेसचे मोठे नेते. ते चिपळूणचे आमदार होते. नंतर खासदारही झाले. इमानदार व अभ्यासू माणूस अशी त्यांची प्रतिमा. गरिबांबद्दल कणव असलेला व त्यांच्यासाठी जमेल ते सर्व करणारा अशी त्यांची ख्याती. ते 1994मध्ये महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष होते. मुस्लिम ओबीसींबद्दल आम्हाला काहीच माहिती नाही, त्यामुळे आपण येऊन आयोगाला माहिती द्यावी असं पत्र त्यांनी मला पाठवलं. ही माझ्यासाठी सुवर्णसंधी होती. मी त्यांना आयोगाची बैठक बोलावण्याची विनंती केली. त्यांनी विनंती मान्य करून बैठक बोलावली. या बैठकीला मी तयारीनिशी गेलो. बैठकीला आयोगाचे सदस्य उपस्थित होते. त्यांच्यात पुण्यातील विचारवंत व मुस्लिम समाजातील सन्माननीय कार्यकर्ते PA. इनामदारही होते. समाजकल्याण विभागाचे सचिव असलेले IAS अधिकारी संदीप बागची यांनाही बोलावले होते. दलवाई यांच्या सांगण्यावरून मी देशातील ओबीसींची अवस्था, संविधानातील कलम 340, विविध धर्मांतील हिंदू ओबीसींच्या समकक्ष असलेले वर्ग, भारतातील मुस्लिमांतील ओबीसींची अवस्था याची सविस्तर माहिती सादर केली. जनता दलाच्या VP Singh सरकारनं मंडल आयोग स्वीकारला होता व सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार अहवालाच्या अंमलबजावणीसाठी देशभर विविध पातळ्यांवर सुरू असलेल्या संघर्षाचा काळ. प्रशासकीय अधिकाऱ्यांना पटवून देणे व मुस्लिम ओबीसींना जातीचं प्रमाणपत्र मिळवून देणे हे सर्वात आव्हानात्मक काम होते. त्यामुळे अल्पसंख्याक आयोगाची ही बैठक अत्यंत महत्त्वाची होती. माझे बोलून झाल्यानंतर आयोगाचे अध्यक्ष दलवाई यांनी IAS अधिकारी बागची यांना भूमिका मांडण्यास सांगितले. यावर बागची यांनी मुसलमानांत ओबीसी नाहीत असं मत मांडलं. हे ऐकताच माझ्या अंगाचा तिळपापड झाला. या काळात वेगवेगळ्या ठिकाणी कनिष्ठ अधिकाऱ्यांचा अत्यंत कटू अनुभव घेत होतो. IAS अधिकाऱ्यांकडून ते अपेक्षित नव्हते. दलवाई हे बागची यांना म्हणाले, अहो, केंद्र सरकारनं मंडल आयोग स्वीकारलाय हे तुम्हालाही माहीत आहे. तुम्ही IAS अधिकारी आहात. बागची पुन्हा म्हणाले, माझ्या माहितीप्रमाणे मुसलमानांमध्ये ओबीसी नाहीत. मी यावर उसळलोच. मी दलवाई यांना म्हणालो, बागची यांना त्यांचे शब्द मागे घेण्यास सांगावे. बागची माझ्याकडे पाहतच राहिले. मी पुन्हा म्हणालो, संविधानाच्या विरोधात मत व्यक्त केल्यानं बागची यांनी माफी मागितली पाहिजे. बागची यांना हे अनपेक्षित नव्हते. एकदम संविधानाचाच दाखला दिल्यामुळे ते चपापले. मी त्यांना विचारले, तुम्ही संविधान वाचले आहे का? डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात कलम 340 कशासाठी अंतर्भूत केले, त्याबद्दल काही माहिती आहे का? माझ्याकडून एवढा संविधानिक हल्ला झाल्यानंतर बागची यांनी आयोगाचे अध्यक्ष दलवाई यांच्याकडे अभ्यास करून माहिती देण्यासाठी वेळ मागून घेतला.
दलवाईसुद्धा पक्के होते. त्यांनी बागची यांना किती दिवसाची मुदत पाहिजे अशी विचारणा केली व तेवढा वेळ दिला. या बैठकीनंतर काही दिवसांनी मला हुसेन दलवाई यांचं पत्र मिळालं. तुम्ही मुस्लिम ओबीसींसाठी महत्त्वाचं कार्य करत आहात. तुमच्या कामाबद्दल आम्हाला आस्था आहे, असं त्यात लिहिलेलं आहे. बागची यांच्याबद्दल मला कोणताही आकस नव्हता व नाही. पण ज्या IAS अधिकाऱ्यांच्या सल्ल्यावर सरकार चालते व सरकारच्या निर्णयाची अंमलबजावणी ते अधिकारी करतात, त्यांच्यातच ओबीसींबद्दल पक्के घोर अज्ञान व चालढकलपणा होतो याचे वाईट वाटते.